आणि मग वेळेवर आपण ते कार्ड काढण्यासाठी आपण धावपळ करतो. आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की सगळ्या गोरगरीब सामान्य लोकांनी, शेतकऱ्यांनी हे आयुष्यमान कार्ड तात्काळ काढून आपल्या घरी ठेवा. आपल्याकडे म्हण आहे, भूक नसावी पण आपल्या घरात कोणी आजारी पडू नये. पण दुर्दैवाने तो प्रसंग जर कधी एखाद्या वेळेस कोण्या कुटुंबाला आला तर आपली तयारी, त्याच्यावर येणाऱ्या आजाराचा सामना करण्याची तयारी आपल्याजवळ अगोदर असली पाहिजे. आणि म्हणून हे आयुष्यमान कार्ड आपण सर्व लोकांनी त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करावा. या ठिकाणी.